मस्तच ऊन आणि पाऊस, आयडियल श्रावण असं म्हणू शकतो आपण. सात तर काय बोलतात, लागणार का सहावा? किती नीट अँड क्लीन झालाय बघा असं. हे दोन्ही रेफ्रिजरेटर हे आता दोन्ही पण चालू झालेले आहेत. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to vlog. आणि आता युज टू झालं पाहिजे तुम्हाला की असा आपला नंदनवन विला आणि त्याच्या समोरचा मी. सो आज व्लॉगची सुरुवात इथेच करतोय. आलो आहे आज अ, सकाळपासूनच निघालेलो अ, मुंबईपासून, पण मध्ये अ, चौकला पण एक मीटिंग होती, नंतर मग अ, कर्जतमध्ये पण एक मीटिंग होती. आता आपण आलो नंदनवन विलाला आणि त्याच्याशिवाय आज बरंचसं सामान पण घेऊन आलं, थोडंसं जे उरलेलं ओके आपल्या फ्लॅटचं. ओके, आणि आता इकडे जरा थोडी कामं आहेत, छोट्या छोट्या गोष्टी स्ट्रीमलाईन करायच्या आहेत. सोफा कम बेड पण मागवले आहेत, तर ते पण मोस्टली उद्या येतील. आणि बाकी पिलो, मॅट्रेसेस, छोटे छोट्या गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, अ, तर ते कामं चालू आहेत. तर या नंदनवन विलामध्ये. सो बघा आपला स्विमिंग पूल आणि विला. ओके, ॲक्च्युली हा स्विमिंग पूल प्रणिशने पण बघितला व्हिडिओमध्ये आणि बोलतोय mama mama got bigger swimming pool now. Okay, तर तिला सांगत होता वगैरे, तर he is very excited. Maybe next time जेव्हा येईल ओके, तर त्याला इकडे घेऊन येता येईल मस्तपैकी आणि he will really enjoy in this swimming pool, कारण त्याला ओके एवढं आता तो चांगला स्विम करायला लागला. आता शनाया पण स्विमिंगला जायला लागलेली आहे, तर त्याच्यामुळे शनाया पण शिकते आहे प्रॉपरली. आता हा जरा चांगला डिस्टन्स आहे अजून, बघा ना, सोनगिरीपेक्षा पण हा मोठा आहे. ओके, आणि याच्यामध्ये पोहायला अजून जाम मजा येईल, इथे वॉटरफॉल वगैरे पण आहे. It's gonna be fun, पण याला वेळ लागेल त्यांना जरा. ओके, आता बघूया, त्याच्या आधी मे बी आपणच जाऊ, you never know. So बघा इकडे संतोष दादा पाटील आहेत आणि आता आपण आलो ते कर्जतमधल्या दहीहंडीला.
हॅलो हॅलो. गणपती बाप्पा. चला बाकीच्या वाढवा हा जरा Yes, आता माईक पाहिजे.
हा, thanks thanks. कर्जतमधली दहीहंडी. सो इकडे संतोष दादा पाटील आहेत आणि नितीन सावंत सर आहेत.
हॅलो.
काय बोलतोय? हा, आता आलो असं.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मगाशी तेच म्हटलं, लावलंय का तर याचा अर्थ तोच होता. असो, चला जाऊया आपण आमचे त्याचं उत्तर कर्तृत्वाने दिलं जातं, हे खरं आहे.
आणि इकडे बघा आपले मराठी सिने कलावंत पण इकडे आलेले आहेत.
आता जसं वातावरण तसंच वातावरण तिकडे होतं, फक्त माहोल लावणीचा होता, इथे गोविंदाचा आहे. आपण जाऊया विकासदादा समुद्र यांच्याकडे. जसं मगाशी उल्लेख केला, नवरा माझा नवसाचा पार्ट टू येतोय. अगदी मला वाटतं काही दिवसातच रिलीज होईल. आणि एक जरूर आहे, आठवत आहे तुमच्या नावाला तो डायलॉग होता ज्यावेळी कंडक्टर विचारायला आले मला वाटतंय अशोक सराफ, आणि त्यावेळी तुमचं वाक्य होतं.
बघा आता पाऊस पडायला लागलाय आणि पावसामध्ये दहीहंडी लावायला सुरुवात झालेली आहे. हे बघा
आग लागली तुझ्या तोंडाला, जल्ला तुझा मोरा करपटला, कालीच कंदी नाही तर मेले माझ्या बायकोकडे बघतोस काय, खाली बघ.
दहीहंडीची थर लागायला लागलेले आहेत.
आपण ही हंडी पहिली पाहूया, नंतर आपण आमच्या कलाकारांकडे जाऊया.
सो एक, दोन, तीन,
शोर मच गया शोर देखो आया माखन चोर
चौदा थर लागलेला आहे बघा. एक दोन तीन चार, आता पाचवा थर लागलेला आहे आणि त्याच्यावरचा हा सहावा थर आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी पाऊस.
गोकुल कियो कियो माखन चोर नंद किशोर मच गया शोर दे है बोलो शोर आया माखन चोर गोकुल का
सात थर लागले आहेत, सॉरी सॉरी तीन चार पाच सहा सात
सलामी देण्यासाठी सज्ज होत आहे.
माखन चोर नंद किशोर शोर.
सात थर सात थर काय बोलतात, लागणार का? सहावा सहावा आणि सगळ्यात वरच्या थरावरच्या मुलाची आणि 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 कोसळलेली आहे.
हॅलो, निर्व निराश होऊ नका.
सो बघा सगळेजण आलेले आहेत. अमित शिरगावकर. सो आता बघूया नवीन थर कोण लावतोय आता.
येस, युट्यूबर अर्थातच Pragat Loke, अगदी मी म्हणेल त्यांच्यासाठी एक डायलॉग जरूर म्हणेल.
सो आता अटेम्प्ट चालू आहे अजून एक. आणि आपल्या कर्जतमधल्या फ्लॅटवरून शुभ सकाळ. आजची सकाळ जरा जास्तच बिझी आहे. फोन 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 आणि कंटिन्युअसली फोनच चालू आहेत. पण आज आपल्याला Nanadanvan Villa पण जायचं आहे, कारण मोस्ट प्रॉब्ली आज आपले सोफा कम बेड येतात तिकडे आणि त्याच्याशिवाय काही रिअरेंजमेंट वगैरे पण करायचे आहेत. गेलं तर आपण सोनगिरीला पण जाऊ. ओके, पण बघूया कसं काय गोष्टी होतात ते. मला असं वाटतं ना कुठेतरी ब्लॉग्स तर आपले चालू राहतातच, डेली ब्लॉग्स, पण मला वाटतं की कुठे ना कुठेतरी या गोष्टी पण मी दाखवल्या पाहिजेत की एखादं जेव्हा आपण रिसॉर्ट किंवा विला सेटअप करतो किंवा फार्म हाऊस, ओके, तर त्याच्या बिहाइंड the scenes एवढ्या गोष्टी चालू असतात ना, it is really not easy thing. Okay, आणि <laughs> छोट्या छोट्या एवढ्या गोष्टी असतात, तर ते आपण बघूच. पण आता तरी बाल्कनी आणि बाल्कनीच्या तर आता मी प्रेमातच पडलो आहे. काल संध्याकाळी पण मी इथेच बसून होतो. हे एक नवीन टेबल घेऊन आलो. हे ॲक्च्युली पप्पांसाठी घेतलं त्यांना जेवायला, पण आता हे इथेच घेऊन आलो आहे, कारण मग इथे बसूनच याच्यावरती जेवता येतं किंवा याच्यावरतीच बसून लिखाण पण करू शकतो, वाचन पण करू शकतो. ओके, लिहित असतो मी मध्ये मध्ये, पण आता सध्या तरी in a way personal diary किंवा आपली जी पर्सनल म्हणजे काय ॲम्बिशन आहेत, काय ड्रीम्स आहेत, तर त्याच्याबद्दल असतं. पण यस, कोणी कोणी मी लिहायचो पण, तर ते पण एक दिवस होते. तर आज थोडा वेळ मिळू शकतो आणि मला असं वाटतं आता मी विदाऊट बाल्कनी कुठचाही फ्लॅट इमॅजिनच नाही करू शकत. Okay, balcony is a like integral part of my imagination of any kind of flat. जर मी मुंबईमध्ये पण इन फ्युचरमध्ये कधी फ्लॅट घेतला त्याला बाल्कनी ही तर लागणारच. ओके, हे तर कन्फर्म झालं. बाकी आता यस छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या सेटअप करायच्या राहिलेल्या आहेत. ओके, हे एक्स्ट्रा स्टूल घेऊन आलेलो आहे. ओके, दोन अजून. ओके, सो हे पण आपण आणूच. आणि इथे आपला सोफा कम बेड येतो आहे. Okay, so I hope so तो येऊन जाईल. माझं स्टडी टेबल पण मी घेऊन आलो आहे, पण ते आता अजून लावायचं आहे. ओके, सो <laughs> असं बऱ्याच गोष्टी आहेत. सो होतील सगळ्या सगळ्या आज आणि उद्यामध्ये. आणि आजचा दिवस आहे आपल्याकडे कर्जतमध्ये, कारण मला उद्या परत मुंबईला जायला निघायचं आहे. आपल्याला जसं तुम्हाला बोललो, सावंतवाडी आणि गोव्याला पण जाण्याचा प्लॅन आहे, तर बघूया कसं काय होतं ते. तर आता तरी मस्तपैकी मी चहा गरम करायला ठेवलेली आहे आणि चहा माझी गरम झाली असेल. Yes yes yes, ओके, चहा गरम झालेली आहे, तर या मस्तपैकी गरमागरम चहा पिऊ आणि पळूया आपण नंदनवनला. आणि आता आपण पोहोचलो ते नंदनवन विलाला. काम चालू झालेलं आहे मस्त, एकदम फास्ट इंटरनेट आहे इकडे, त्यामुळे आता माझे सगळे व्हिडिओज वगैरे रिलीज करून झालेले आहेत आणि त्याच्याशिवाय आपण स्टाफला पण घेऊन आलेलो आहे, तर स्टाफचं पण काम जोरात चालू आहे. ओके, आणि जेव्हा तुम्हाला आठवत असेल, जेव्हा आपण सुरुवातीला नंदनवन विलामध्ये आलेलो, ओके, सो त्यावेळी तुम्हाला आठवत असेल इकडे सगळं गवात गवात रान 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 सगळं होतं. बघा आता कसं एकदम नीट अँड क्लीन झालं, एकदम सगळं साफ झालं आहे, त्यामुळे एवढं छान वाटतंय ना. आता थोडं आपण आपल्या झाडांना वगैरे पण खत वगैरे टाकायचं आहे हळूहळू. ओके, सो ती कामं पण आपण करू. जरा पाऊस जरा विश्रांती देईल. मेन आपलं विलाचं आपलं एकदा सगळं स्ट्रीमलाईन झालं की सगळं होऊन जाईल. आता जो एक म्हणजे फ्रीज तर आहेच किचनमध्ये, पण त्याच्याशिवाय एक रेफ्रिजरेटर आहे ओके आपल्याकडे एक्स्ट्रा, तर त्याचं रिपेअरिंग करायला माणसं बोलवली आहेत. आणि थोडं एक्स्ट्रा सामान होतं याच्या आतमध्ये, तर ते पण आपण क्लिअर करतोय. म्हणजे कसं पर्यटक आले तर त्यांना एकदम नीटनेटकं सुटसुटीत वाटलं पाहिजे. तो बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या not usable आहेत. ओके, तर ते आपण आता डिस्कार्ड करतोय. ओके, सो बघू. ओके, सो बघा आता इकडे पण तुम्ही लास्ट टाईम व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर इकडे बरंचसं सामान होतं. ओके, तर ते आपण क्लिअर करून टाकलेलं आहे. ओके, हे बघा. सो आता बघा कसं एकदम हा एरिया पण आपला साफ झाला. So we are planning to have a buffet here. Okay, so बुफेचं काम आता इथे चालू आहे. ओके, सो या टेबलवरती आपला बुफे लागेल टेम्पररी तरी, नंतर इथे आपण परमनंट सोल्युशन पण करून घेणार आहोत. आणि आता बघा इथे रेफ्रिजरेटर रिपेअरिंगचं काम चालू आहे, साफ वगैरे करून घेतोय. आणि तुम्हाला आठवत असेल इथे त्यावेळी किती कचरा होता, तर हळूहळू सगळा कचरा आपण आता मस्तपैकी साफ करतोय. इथे आहेत पंकज आहे, इकडे बाळा आहे. ओके, सो त्यांची कामं चालू आहेत. सो बघू हळूहळू होईल सगळं काम. आणि या विकेंडला बुकिंग पण आहे, सो ते पण एक काम चालू आहे, म्हणून युद्ध पातळीवर काम चालू आहे. ओके, बाकी तर तुम्हाला माहिती आहे नंदनवन विलावरती आल्यावरती मन एकदम प्रसन्न होतं. आणि त्याचं रिझन म्हणजे ही अशी मोठमोठी झाडं, जुनी झाडं, ओके, आणि एकदम शांतता आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेल कंपाऊंडेड प्रॉपर्टी आहे आपली. आणि एकदा तुम्ही आतमध्ये आलात की एकदम प्रॉपर सेफ. <laughs> म्हणजे गाडी पण तिकडे उभी आहे आता. ओके, हे बघा. सो वाव, सुंदरच सगळं. काय म्हणता, आता माझा पण मूड आला आहे स्विमिंग पूलमध्ये उड्या मारायचा, पण आता नको. काय म्हणता, <laughs> आपण आधी सगळी कामं करूया. पण आता येस, जर तुम्हाला म्हटलं now you can now you are most welcome to Nandanvan Villa. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, बुकिंग करा फटाफट फटाफट आणि या नंदनवन विलामध्ये. आणि परत एकदा आपण आलो ते आपल्या नंदनवन विलाला. थोडं दुपारी जेवायला बाहेर गेलो, मग सगळ्या स्टाफसाठी जेवण वगैरे घेऊन आलो. बघा आता मस्तच ऊन आणि पाऊस, आयडियल श्रावण असं म्हणू शकतो आपण. सो भारीच वातावरण आहे ना, बघा ना. <laughs> थोडं थोडं काम आता आटोक्यात येतं आहे, पण अजून आपले सोफा कम बेड नाही आले. एकदा ते सोफा कम बेड आले ना की म्हणजे एकदम परफेक्ट काम झालं. बाकी आता बघा मोस्ट ऑफ आता स्टाफ पण आता जस्ट जेवला, ते आराम करतात आणि होतात. बघा साफसफाई तर झालेली आहे. आता कसं वाटतंय सांगा मला तुम्ही. त्याच्यात तुम्ही बघितलं असेल की जेव्हा आपण इथे आलो तेव्हा इथे बरंच सामान होतं, हे पण जाणार आता. ओके, हा ॲक्च्युली एक in a way kind of bar counter आहे. सो हा पण क्लिअर होऊन जाईल. रेफ्रिजरेटर पण आता झाला आहे ऑन आणि बाकी ते असं बघा, तो पण आता ऑन होतो आहे, चालू करतो, त्याचं काम चालू आहे. छोटी मोठी कामं. ओके, बाकी सगळ्या बऱ्याच गोष्टी पण बघा आता हे सगळं साफ झालं, ते पण सामान निघून जाईल. ओके, म्हणजे एकदम नीट अँड क्लीन स्पेशियस आपली प्रॉपर्टी एकदम. ओके, छानपैकी तुम्ही येऊ शकता इथे आणि मस्तपैकी एन्जॉय करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि तुम्ही बुक करू शकता. एक पंधरा ते पंचवीस लोकांची आपली कॅपॅसिटी आहे. सो आता तुम्ही बघू शकता आपला किचन म्हणजे डायनिंग एरिया किती नीट अँड क्लीन झाला आहे बघा. सगळे टेबल्स वगैरे आता इथे ठेवून दिले आहेत, खुर्च्या वगैरे, आणि एकदम मोकळा मोकळा वाटायला लागला बघा. आधी किती अडचण वाटत होती. ही ते आपली बुफेची टेबलं, हे दोन्ही रेफ्रिजरेटर, त्यातला एक रेफ्रिजरेटर ठेवणार आहोत आपण. हे आता दोन्ही पण चालू झालेले आहेत. ओके, आता ते फक्त थोडंसं राहिलं आहे सामान, तर ते पण क्लिअर होऊन जाईल. म्हणजे एकदम सगळी जागा मोकळी होईल. ते पण एक निघून जाणार आहे, ते उद्या टेम्पो येणार आहे, त्याच्यातून ते त्यातलं जे सामान आहे वगैरे ते सगळं निघून जाईल. आणि त्याविषयी बघा आता एकदम सगळं नीट अँड क्लीन कसं वाटतंय सगळं, do let me know. आणि बघा आता हे पण बघा कसं साफ केल्यानंतर. ओके, ॲक्च्युली कसं झाडं आहे ना, तर झाडांमुळे भरपूर पानं वगैरे पडतात. ओके, पण आता बघा असं साफ झाल्यानंतर एकदम छान वाटतंय ना. हे बघा बघा कसं आहे सगळं. असं वाटतं आता स्विमिंग पूलमध्ये मस्तपैकी उडी मारावी, पण नको, <laughs> मी काय एक्स्ट्रा कपडे नाही आणलेत. <laughs> आणि फायनली आता आपण आहोत आपल्या बाल्कनीमध्ये. ओके, आज ॲक्च्युली प्लॅन होता पुष्पक नगर, तुम्हाला माहिती आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, तर त्याच्या समोरच पुष्पक नगर आहे, तर तिथे व्हिजिट करायचं आणि तिकडे काही प्रोजेक्ट्स आहेत. ओके, सो ते व्हिजिट करून मग मुंबईला जायचं. पण आजचा प्लॅन पण डिले झाला आहे, कारण अजूनसुद्धा आपल्या नंदनवन विलाची छोटी छोटी कामं आहेत, तर ती पेंडिंग आहेत आणि मला असं वाटतं ती पण तुमच्याकडे शेअर करणं आवश्यक आहे. सो आज ॲक्च्युली तुम्ही बऱ्याच लोकांनी सजेस्ट पण केलं, जेव्हा आपण टेरेसचा व्हिडिओ टाकलेला नंदनवन विलाचा, तर तिथे तुम्ही एक काहीतरी सेफ्टी करून घ्या, स्पेशली जर तिथे लहान मुलं येत असतील. ओके, सो ते थोडं ट्रिकी होऊ शकतं, तर त्याच्यामुळे आता बुकिंग आलेलंच आहे एकतीस एकला आणि जरा जास्त लोक आहेत त्याच्यामध्ये आणि लहान मुलं पण आहेत, तर ते त्याचं काम युद्ध पातळीवरती चालू आहे, ते पण आज काम कंप्लीट होईल. काल संध्याकाळी कसं झालं, आपले जे सोफा कम बेड होते किंवा त्याला उल्हासनगरच्या भाषेमध्ये ना झटपट बेड असं म्हणतात. ओके, तर ते बेड आलेले आणि जे घेऊन आले ना ते पण आपले सबस्क्रायबरच होते. तर नमस्कार, तुम्ही जरा व्हिडिओ बघत असाल तर. ओके, संदीप भाऊ म्हणून होते. ओके, सो त्यांनी पण आपला नंदनवन विलाचा व्हिडिओ बघितलेला. मग ते सगळं अनलोड वगैरे केला, स्टाफ होता, मग सगळं लावलं ते. ओके, माझा अजून जो घरचा सोफा कम बेड आहे ना तो तिथेच आहे, तर मोस्ट प्रोबेबली तो आता मी इव्हनिंगला जाईन तेव्हा घेऊन येईन असा काहीसा प्लॅन आहे. ओके, पण तो आला की मग आपलं इकडे घरचं पण ऑलमोस्ट सगळं सेटअप होईल. फक्त इथे आता एक बाल्कनीसाठी आम्हाला एक टेबल फॅन हवा आहे. सो तो एक टेबल फॅन ऑर्डर करायचा आहे. ओके, सो बघूया, प्रेरणा ऑर्डर करेल आणि तो एक टेबल फॅन आला की then whole house is complete. Okay, आम्ही कधी येऊन इथे राहू शकतो मस्तपैकी, तुम्ही पण येऊन राहू शकता, म्हणजे माझे मित्रमंडळी आणि family, you are most welcome. Balcony तर तुम्ही ऑलरेडी बघितलीच आहात, एकदम चिल आउट प्लेस आहे, मस्त हवा लागते, समोर कर्जतचे आपले सह्याद्रीचे डोंगर आहेत, असा ऑसम असा व्ह्यू आहे. ओके, एक ॲम्बियन्स आहे. ओके, आणि स्पेशली रात्रीचा रात्रीचा काल मी इथेच बसलेलो मस्तपैकी छान पुस्तक वाचत. ओके, झिरो टू वन पुस्तक आहे. जनरली जेव्हा लहानपणी मी पुस्तक वाचायचो ना तेव्हा पुस्तक पटपट वाचून संपायचे, पण आता वेळच मिळत नाही. ओके, पण जेवढा वेळ मिळतो तेवढा मी मध्ये मध्ये वाचत असतो. सो ते पुस्तक पण वाचूच. आणि आज तर जाता नाही आलं पुष्पकनगरला, पण I am planning to go tomorrow or maybe day after tomorrow, जसा वेळ मिळेल तसा. पण मी मध्ये ना एक रिअल इस्टेटचा व्हिडिओ बघितलेला, तर त्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं होतं की ज्या ठिकाणी पण एअरपोर्ट प्रस्तावित आहेत किंवा जिथे एअरपोर्ट ऑलरेडी झालेला आहे किंवा होणार आहे ऑलमोस्ट, जसं लाईक आपला जो नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तो पण ऑलमोस्ट कम्प्लिशनवरती आहे. May be two thousand twenty फायला थोडाफार तो ऑपरेशनल होईल आणि by two thousand thirty it's will be fully operational. आणि मला असं वाटतं तो एक कम्प्लीट एअरपोर्ट असेल, कारण आपला मुंबईचा जो एअरपोर्ट आहे तो जरा छोटा आहे. ओके, आणि त्याच्यावरती खूपच ट्रॅफिक वगैरे होतं, सो बराचसा ट्रॅफिक इथे डायव्हर्ट होईल. अटल सेतू पण झाला आहे, त्याच्यामुळे सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना पण तो ॲक्सेसेबल होईल. आणि मला असं वाटतं जो नवी मुंबईचा किंवा एम एम आर रिजनचा, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनचा जो विकास आहे तो या एअरपोर्टवरती बराचसा डिपेंड असेल. मी जिथे कर्जतमध्ये बसलो आहे तर त्याचा पण विकास आहे तो त्याच्यावरती डिपेंड असेल. आता पनवेल टू कर्जत लोकल आहे तर ती पण नेक्स्ट इयरलाच कंप्लीट होते आहे. सो ओव्हरऑल जो हा प्रदेश आहे म्हणजे पनवेल, पनवेलच्या आजूबाजूची जी पण ठिकाणं आहेत एम एम आर रिजनमधली, तर त्या अलिबाग इन्क्लुडिंग, तर त्या सगळ्यांचाच चांगलाच विकास होणार आहे. आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी जे इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल तर त्याच्या आजूबाजूच्या जागेंना चांगला रेट मिळण्याची शक्यता आहे. त्यांचं जे ॲप्रिसिएशन आहे सो ते होण्याची शक्यता जास्त आहे. ओके, एक नेक्स्ट फाय टू टेन इयर्समध्ये, कारण when we do investment, okay, तर त्याच्यामध्ये आपण एक पाच ते दहा वर्षाचा होरायझन ठेवला पाहिजे. सो जर असं मला असं वाटतं की मुंबईमध्ये किंवा एम एम आर रिजनमध्ये, मोठी मुंबई असं म्हणावं लागेल, त्याच्यामध्ये जे मल्टिपल मुंबईज आहेत, तर त्याच्यामध्ये जर कुठेही आपण तुम्हाला फ्लॅटमध्ये ॲज अ इन्व्हेस्टमेंट करायची असेल, so it could be a very good place. Okay, जे मुंबई एअरपोर्टच्या आजूबाजूचे ठिकाणं आहेत, ओके, म्हणजे आपलं पनवेलमध्ये करंजाडे पण म्हणा, पुष्पकनगर म्हणा, उरण म्हणा, ओके, तर या भागामध्ये जर तुम्ही रिअल इस्टेटमध्ये फ्लॅटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात तर तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स त्यातून मिळू शकतात. आणि इन फ्युचरमध्ये जेव्हा एअरपोर्ट चालू होईल, ओके, तर त्यावेळी तिकडे रेंटलला पण मोठ्या प्रमाणात तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळेलच आणि तसे तुम्ही ते इन फ्युचरमध्ये येऊन राहू पण शकता. ओके, सो त्या अनुषंगाने मला असं वाटत होतं that will be an valuable products. Okay, म्हणजे असेट क्लास तो आहे असा फ्लॅटचा जो लोकांना इंटरेस्ट करेल. ओके, आणि जर चांगला रिजनेबल बजेट फ्रेंडली जर त्यांना one B H K two B H K जर तिथे मिळाले तर I think मला पण स्वतःला इन्व्हेस्ट करायला आवडतील, तर मग म्हणून लोकांना पण आवडतील. Okay, so it's a very good product. So त्या अनुषंगाने मी विचार करतोय की Pragat Realty through I will get active more in that area also. So अजून जरा मी पण थोडा रिसर्च करतोय आणि माझं टाईम मॅनेजमेंट पण बघतो. आताचा जो माझा स्टाफ आहे, ओके, जो दहा पंधरा स्टाफ आहे, तर तो सध्या जरा ओव्हरवर्कच आहे. Okay, so I am planning to expand it. Okay, पण बघू कसं काय तुमचा रिस्पॉन्स पण त्याच्यावरती पण डिपेंड असेल सगळं, तर तिकडे पण आपण जाऊ. पण आता या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. आपण संध्याकाळी Nanadanvan Villaला जाणारच आहोत, तर त्यावेळी मी तुम्हाला बाकीच्या ज्या सगळ्या रेडी झालेला असेल तोपर्यंत Nanadanvan Villa, तर तो पण मी इन डिटेलमध्ये दाखवेन. मला काही रीलचं फुटेज वगैरे पण काढायचं आहे, ड्रोन उडवताना तर ड्रोन पण उडवू आपण आणि नंतर मग घरी येऊ आपला सोफा कम बेड घरचा, म्हणजे ते पण काम कंप्लीट झालं. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.